नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या पायी दिंडी सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ज्ञानोबा माऊली आणि विठुरायाचा गजर करत लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या दिंडी सोहळ्यात विविध स्तरातील व्यक्तींनी सहभाग घेतला. आषाढी एकादशीला लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांनी पारंपरिक वेशभूषा करून पायी दिंडी काढली होती. कपाळी गंध, हातात टाळ आणि भगवा पताका, ज्ञानोबा माऊलीचा गजर करीत मोठ्या भक्तिभावाने पावलांनी ठेका धरत ज्येष्ठ नागरिक केंद्रातून हा दिंडी सोहळा सुरू झाला. या आजी आजोबांनी आपल्या नातवंडांना ही या दिंडी सोहळ्यात सामावून घेतले होते. आपल्या आजी आजोबांबरोबर हे चिमुकले कोणी विठ्ठल रुक्मिणी तर कोणी वारकरीचा पोशाख करून मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या ज्येष्ठ मंडळींची दिंडी टाळ मृदंगाच्या तालावर लोणावळा येथील राम मंदिरात स्थिरावली. तिथे विठू माऊलीचे पूजन करण्यात आले. पुढे महिला मंडळ हॉल येथे दिंडीची सांगता झाली. या ठिकाणी शत्रुघ्न खंडेलवाल यांच्या वतीने भक्तिगीते सादर करण्यात आली. तसेच फराळाचे वाटप दिंडीतील वारकऱ्यांना करण्यात आले. दिंडी सोहळ्याकरता ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, गोरख चौधरी, रश्मी सिरस्कर, संध्या गवले, सुनील पानगावकर यांनी विशेष परिश्रम घेतले. पाहुयात या दिंडी सोहळ्याची छोटीशी झलक.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.